महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत येथील डॉक्टर आंबेडकर स्मारकाच्या दुसऱ्या मजल्यासाठी शिवसेना तालुका प्रमुख यांच्या प्रयत्नातून 15 लक्ष निधी. वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या दुसऱ्या मजल्यासाठी शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांच्या वतीनं 15 लक्ष निधी देण्यात आलाय. दुसऱ्या मजलेच्या हॉलचं काम पूर्ण झालं. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून या हॉलचा लोकार्पण सोहळा भदंत पय्याबोधी थेरो यांच्या हस्ते करण्यात आला. या हॉलमध्ये वाचनालय करण्यात आलं. शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांच्या वतीनं 20,000 रुपये पुस्तकांसाठी दान देण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे यांची उपस्थिती होती. या लोकार्पण सोहळ्यात प्रमुख उपस्थिती म्हणून भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो व भदंत पय्याबोधी महाथेरो यांनी प्रमुख धम्मदेशना दिली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते राजकुमार एंगडे, शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, प्राध्यापक प्रमोद फुसारे सर, भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार एंगडे, प्राध्यापक सुभाष म्हस्के सर, मुळे साहेब, श्रीरंग थोरात यांच्यासह आंबेडकरी चळवळीतील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आज वसमत शहरामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या ठिकाणावर बुद्ध विहाराच्या वरच्या मजल्यामध्ये म्हणजे जे वाचनालयाचा हॉल झालेला आहे, त्या हॉलचं उद्घाटन राजू चापके यांच्या हस्ते झालेलं आहे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते उद्योजक यशवंतरावजी उबारे साहेब हे होते. या ठिकाणावर माजी नगरसेवक राजकुमारजी येंगडे, प्राध्यापक सुभाष मस्के, आकाश दातार, इंजिनियर मुळे साहेब, जाधवजी, आनंद गायकवाड, बबन भगदड, बरीचशी मान्यवर मंडळी या ठिकाणावर उपस्थित होती. बुद्धाच्या काळामध्ये एकेकाळी तक्षशिला असेल, नालंदा असेल, वल्लभी असेल, जवळपास 11 ते 14 हे विद्यापीठ जागतिक कीर्तीचे त्या काळामध्ये होते. जगातले विद्यार्थी त्या ठिकाणावर येऊन ज्ञान अर्जित करत असत आणि आपल्या आपल्या देशामध्ये हा ज्ञानाचा साठा घेऊन जाऊन त्या ठिकाणावर त्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार ते करत असत. सर्व बौद्ध विहार, बुद्धाचे विहार ही ज्ञानाची केंद्र झाली पाहिजे. जिथं बुद्ध विहार असेल तिथं वाचनालय असणं हे गरजेचं आहे. ही सुद्धा संकल्पना यशवंतरावजी उबारे साहेबांच्या डोक्यामध्ये असल्या कारणाने इथं वाचनालयाची सुद्धा त्यांनी निर्मिती केलेली आहे. विविध जाती धर्मातल्या विद्यार्थ्यांनी, गोरगरीब विद्यार्थ्यांनी या अभ्यासिकेमध्ये विनाशुल्क म्हणजे या ठिकाणावर येऊन अभ्यास करू शकता. इथं असंख्य ग्रंथ, दुर्मिळ ग्रंथ या ठिकाणावर उपलब्ध होतील आणि त्याचा लाभ सर्व समाजातील विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना त्याचा लाभ म्हणजे निश्चित भविष्य काळामध्ये होईल. तथागत बुद्धाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेलं हे या ठिकाणावर बुद्ध विहार होत आहे, ज्ञानाचं केंद्र होत आहे आणि सुंदर वाचनालय या ठिकाणावर उपलब्ध होत आहे.
पुन्हा 50 लाख रुपये आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.